नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आपल्या सिनेमा इंडस्ट्रीमध्ये म्हणजे ज्यांनी कॉमेडीची हास्यजत्रामध्ये खूप धमाल केली असे आमचे सर्वांचे लाडके एक कलाकार म्हणजेच कोण असतील तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. सर्वांचे तुमचे आम्ही आमचे सर्वांचे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके असे प्रसाद खांडेकर यांच्या घरी आम्ही त्यांच्या गणपतीला नमस्कार करायला जाणार आहोत आणि ते स्वतः आलेले आहेत. तर मी त्यांना रिक्वेस्ट केली की आपल्या सर्व सबस्क्रायबरसाठी की एक काहीतरी आमच्या गावची शान आहेत, म्हणजेच आमच्या नाधवडे गावची शान पॅडी कांबळे आणि प्रसाद खांडेकर आणि चव्हाण म्हणून आहेत अभिजित चव्हाण, असे आमच्या नाधवडे गावचे सर्व ॲक्टर आहेत. पण आता सध्या गणपतीनिमित्त प्रसाद खांडेकर स्वतः आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधूया थोडासा. कारण कसं आहे, खूप वेळा असं झालं की ॲक्टर त्यांच्याबरोबर मी स्वतः पिक्चरचं शूटिंग वगैरे होतं त्यावेळेला आमचं कॅटरिंगचं हे होतं, त्यांच्याबरोबर आम्ही होतो, म्हणजे कॅटर्सचं जेवण वगैरे जे असतं ते आम्ही देत होतो. परंतु त्यावेळेला काही व्हिडिओ करता आलेले नाहीत, कारण तेवढा वेळसुद्धा नव्हता आम्हाला. आणि आता प्रसाद दादालाही वेळ नाही आहे आपल्यासाठी, ज्यांनी खुराक म्हणजे आपल्या माझ्या सबस्क्रायबरसाठी आणि मी रिक्वेस्ट केली म्हणून त्यांनी आपल्यासाठी थोडा वेळ काढला आहे. तर आपल्याला अशी जास्त काही त्यांची भेट होऊ शकत नाही, पण तरीसुद्धा छोटेखानी अशी ही मुलाखत आहे, छोटीशी, म्हणजे काही जास्त बोलता येणार नाही आहे. एक दोन प्रश्न विचारणार आहे मी, तेवढेच आपल्याकडे वेळ आहे आणि तेवढं आपण तुमच्या सर्वांसाठी एक रिक्वेस्ट करून ते हा मी व्हिडिओ करत आहे. तर आपण चला तर मग आपण थेट त्यांच्या घरी जाऊया आणि त्यांचा गणपती बघूया, त्यांची गौर बघूया. चला तर मग. गौर भारी आहे. आपण प्रसाद खांडेकर यांच्या घरी आलो आहे.
नमस्कार.
हां, हे प्रसाद खांडेकर आहेत आपल्या आमच्या गावचे चांगले असे अभिनेते, म्हणजे त्यांनी हास्य यात्रेमध्ये खूप धमाल केली आहे. आणि इकडे तुम्ही दरवर्षी येता का गावाला?
मी येतो जसं वेळ मिळेल तसं येतो. आणि आज माझे मोठे भाऊ आहेत दोघं सोबत, माझे काका आहेत.
हां, ते काका आहेत आणि बंधू आहेत.
आणि आमच्या खांडेकरांच्या गणपतीला खूप मोठी परंपरा आहे.
हां,
सो आम्ही जसे दरवर्षी वेळ मिळेल तसे सगळे भावंड येत असतो.
हां, तर आता तुम्ही आज जाणार ना?
हा, आज म्हणजे आज गौरी गणपती जाणार, तर मी मुंबईला जाणार.
हां, तर प्रत्येक शब्दात कॉमेडी आहे त्यांच्या.
बाकी तुम्हाला सगळ्यांना गणपतीच्या आणि गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या गणपती, येणारा नवरात्र, येणारी दिवाळी, येणारी दत्त जयंती आणि येणारे सगळे सण तुम्हाला खूप सुखात, समृद्धीचे आणि आनंदाचे भरभराटी जावो, हीच गणराया चरणी तुम्हाला सगळ्या कोकणवासियांसाठी प्रार्थना.
सर्वांना. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण त्यांच्या घरी जाऊन आलो आणि त्यांची गौरी गणपती बघितले. गवर तर इतकी सुंदर आहे की खरोखरच आपल्या साक्षात समोर कोणी परीच उभी आहे की काय, किंवा कुठली तरी देवीच आहे उभी, अशी मूर्ती आहे. आणि स्वतः प्रसाददादांशी मी बोललो, त्यांना काही जास्त वेळ नव्हता, रिक्वेस्ट केली मी आणि तुमच्या सर्वांसाठी. तर प्रसाददादांसाठी आणि माझ्या या चॅनलला नक्कीच हा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं ते बघा आणि नक्कीच आमच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आमच्या या नाधवडे गावचे शान असलेले प्रसाद खांडेकर यांचं गाव कोणतं आहे आणि बाकी त्यांची पूर्ण माहिती काय मला देता आली नाही, परंतु त्यांनी छोटेखानी का मुलाखत का होईना माझ्या या चॅनलला दिली. यूट्यूबवर मी काही जास्त मोठा नाही आहे अजून. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने तुम्ही जास्तीत जास्त संख्येने लाईक आणि शेअर केलात, सबस्क्राईब केलात जास्तीत जास्त, आणि जर मला चांगल्या प्रकारे साथ दिलात तर नक्कीच हे सर्व साध्य होऊ शकेल, मी मोठा यूट्यूबर होऊ शकेन. पण एवढा मी छोटा यूट्यूबर असूनसुद्धा त्यांनी मला मुलाखत दिली, त्याबद्दल मी खरोखरच त्यांचे मी आभारी आहे, त्यांचा ऋणी आहे. धन्यवाद.